दरम्यान एक महत्त्वाची बातमी, Atrocity आढाव्याची बैठक घेणं बंधनकारक असतानाही ती न घेतल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तिघांनाही नोटिसेस पाठवण्यात आल्या. दोन हजार एकोणीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत Atrocity आढाव्याची एकही बैठक या तिन्ही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली नाही. त्यामुळे कायदेशीर उल्लंघनाबाबत तिघांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे. संविधान अभ्यासक खोब्रागडे यांनी ही नोटीस पाठवली. त्यामुळे नोटीसला आता फडणवीस, शिंदे आणि ठाकरेंकडे नेमकं काय उत्तर दिलं जातं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संजय,
सौरभ, आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एकोणनव्वदचा अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आहे आणि त्याच्या अंतर्गत दोन हजार सोळाची नियमावली सुद्धा आहे आणि या नियमावलीमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की राज्याचे जे मुख्यमंत्री असतात त्यांच्या नेतृत्वाखाली एक सुकाणी सुकाणू समिती असते जी अशा अत्याचार आणि अन्यायाच्या प्रकरणांचा आढावा घेते आणि त्यांच्यावरती परिणामकारक कारवाई करते. आणि या सुकाणू समितीच्या बैठका दरवर्षी किमान दोन बैठका होणं अपेक्षित आहेत आणि अशाच पद्धतीच्या बैठका विभागवार आणि जिल्हा अशा दोन्ही स्तरावरती होणं अपेक्षित आहे. ह्या जर बैठका झाल्या नाहीत तर ते कायदेशीर गुन्हा ठरतो, कारण ह्या बैठका घेणं बंधनकारक आहे. मात्र आपल्या राज्यामध्ये शेवटची बैठक दोन हजार अठरा साली तीस ऑगस्टला झाली होती आणि त्यानंतर अशा बैठका झालेल्या नाहीयेत. संविधान अभ्यासक आणि माजी सनदी अधिकारी सी झेड खोब्रागडे यांनी या प्रकरणामध्ये कालच कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि जे दोन माजी मुख्यमंत्री या काळात होऊन गेले, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना या नोटिसेस पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि त्याशिवाय राज्याचे मुख्य सचिव आणि सामाजिक न्याय विभागाचे सचिव तसेच केंद्र आणि राज्य स्तरावरील जे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आयोग आहेत त्यांना सुद्धा या नोटिसेस पाठवण्यात आलेल्या आहेत. कालच रजिस्टर्ड पोस्टने या नोटिसेस ॲडव्होकेट माने यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात आलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे या कायद्याखाली आणि या नियमावलीखाली अशा बैठका घेणं फार महत्वाचं आहे, त्याचा महत्वाची भूमिका असते, कारण राज्यातील दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल यांच्या विरोधात जे अन्याय अत्याचाराची जी प्रकरणं होतात त्या प्रकरणांचा तडा लावणे, त्यांच्यावरती सुनावणी घेऊन परिणामकारक कारवाई करणे हे आवश्यक आहे. आणि अशाच बैठका विभाग आणि जिल्हा स्तरावरती पण होणं आवश्यक आहे. पण अशा बैठका झालेल्या नसल्यामुळे या सगळ्या स्तरावरती प्रकरणं तुंबलेली आहेत आणि त्या अनुषंगाने या कायदेशीर नोटिसेस कालच पाठवण्यात आलेल्या आहेत. सौरभ.
निश्चितच संजय, यावर आपलं लक्ष असणारच आहे. त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.